नमस्कार, आज आपण नारळी पौर्णिमेसाठी मस्त अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या नारळाच्या अगदी मऊ रसरशीत अशा वड्या बनवतोय. ह्याला तुम्ही नारळाची बर्फीसुद्धा म्हणू शकता. तर त्यासाठी इथे पहा, एका जाड तळाच्या पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि त्यामध्ये 2 कप मी किसलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे. इथे मी मेजरिंग कपचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर त्याऐवजी घरातील कुठलीही वाटी घेऊन त्या वाटीने आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे मी हे 2 कप किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि इथे आता हे मंद आचेवर आपल्याला 10 ते 12 मिनिटांसाठी छान असं परतून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्यामध्ये कसा थोडा ओलसरपणा असतो, मॉइश्चर असतं, तर ते आपल्याला छान असं कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वड्यासुद्धा छान टिकतात. तर आता 2 कप ओल्या खोबऱ्यासाठी इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे. साखरसुद्धा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे खोबऱ्यामध्ये. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता इथे पहा, साखर थोडी अशी यामध्ये विरघळलेली आहे. आता इथे मी साधारण पाव कप इतकं साईचं दूध म्हणजे मलईचं दूध घातलेलं आहे आणि पाव कप मिल्क पावडर घातलेली आहे. मलाई आणि मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं, वड्यांना अतिशय सुंदर अशी चव येते, त्यामुळे ही अवश्य घाला. तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान असं पळीत्याने हलवून घ्यायचं आहे. साखर आपली वितळली आहे आणि आता यामध्ये आपण थोडं दूध आणि मिल्क पावडर घातल्यामुळे मिश्रण हे असं पातळ झालेलं आहे. तर आता आपल्याला सतत हे 10 ते 15 मिनटं मंद आचेवर परतत राहायचं आहे. अजिबात असंच सोडून कुठे आजूबाजूला जायचं नाही, नाहीतर मग काय होईल, हे मिश्रण तळाला लागू शकतं. तर हे पहा, छान असं हे चमच्याने इथे मी परतते. अजून हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं नाही आहे, त्यामुळे मंद आचेवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर आता इथे ही 10 मिनटं झालेली आहेत आणि तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण बऱ्यापैकी असं व्यवस्थित सुकलेलं आहे. तर आता आपण हे कसं बघायचं की व्यवस्थित आपलं हे मिश्रण सुकलेलं आहे की नाही, तर त्यासाठी आपण पुरण करताना कसं चमचा रोवून बघतो, म्हणजे आपल्याला कळतं की पुरण आपलं व्यवस्थित झालेलं आहे. तर त्याच प्रकारे आपल्याला इथे हा असा चमचा रोवून बघायचा आहे. व्यवस्थित असा हा चमचा उभा राहिला म्हणजे बऱ्यापैकी आपलं हे मिश्रण असं व्यवस्थित आता सुकलेलं आहे. आता ह्यापेक्षा जास्त आपल्याला हे मिश्रण अगदी आटवून घ्यायचं नाही, नाहीतर काय होईल, वड्या मग अगदी भुसभुशीत होतील किंवा कुटकुटीत होतील. आपण इथे ह्या वड्या अगदी मऊ करणार आहोत, त्यासाठी इथपर्यंतच आपल्याला हे मिश्रण असं परतून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त पुढे गेलं तर मग वड्या आपल्या भुसभुशीत होणार आहेत. तर इथे पहा, मी असे व्यवस्थित असं हे परतून घेते. अगदी गॅस लो फ्लेमवरच आहे आणि इथे बघा हे मिश्रण असं व्यवस्थित असं याचा गोळा तयार होतो आहे. पॅनपासून हे मिश्रण आता वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे.
आता काय करायचं, अगदी थोडंसं डिशमध्ये मी हे काढून घेते बाजूला आणि थोडं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मी बंद केलेला आहे आणि इथे थंड झाल्यावर हे पहा याचा असा बॉल करून घेतला आहे. कुठेही अजिबात हाताला चिकटत नाही आहे, म्हणजे आपलं हे वड्या करण्यासाठीचं मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता याच्या पुढे आपल्याला हे अजून शिजवायचं नाही आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित असं हे परतून घेतलं आणि आता आपल्याला ह्याच्या वड्या करायला घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी तुम्ही एका ताटाला तूप लावून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. इथे मी ह्या एका ट्रेमध्ये बटर पेपर घेतलेला आहे लावून आणि त्यामध्ये आता आपल्याला हे मिश्रण सगळं काढून घ्यायचं आहे. तर एक पहा इथे सगळं मिश्रण मी ह्या ट्रेमध्ये काढून घेते आणि लगेचच असं वाटीने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला अगदी फास्ट करायची आहे, जराही थांबायचं नाही. हे पहा छान अशी वाटीने मी हे थापून घेतलं आहे आणि वरून बदाम आणि पिस्त्याचे थोडेसे काप टाकलेले आहेत आणि परत वाटीने ह्याला असं हे हलकं दाबून घेतलेलं आहे. थोडंसं अर्ध्या तासासाठी आपल्याला हे थंड होत ठेवायचं आहे. अर्धा ते 1 तास थंड होत ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर इथे पहा मी ह्या वड्या अशा कापून घेते. अगदी छान अशा वड्या याच्या परफेक्ट अशा कापल्या जात आहेत. तुम्हाला जशा पाहिजेत त्या आकाराच्या लहान मोठ्या तुम्ही वड्या कापून घ्यायच्या आहेत. अगदी छान अशा वड्या याच्या कापून झालेल्या आहेत. आपण काढून बघूया. अगदी अलगदपणे व्यवस्थित अशा ह्या वड्या निघतात. ह्या पहा किती मस्त अशा वड्या आपल्या निघालेल्या आहेत ह्या. आणि अगदी छान अशी ही नारळाची बर्फी किंवा नारळाची वडी आपली तयार झालेली आहे. आतून अगदी रसरशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी मस्त अशी मऊसूत अशी ही नारळाची वडी आपली तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की या नारळी पौर्णिमेला करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.